नमस्कार पुन्हा एकदा अतुल वाकडे तुमच्या समोर व्हिडिओ घेऊन येत आहे आरपीएस ची कमाल आणि आरपीएस ची धमाल आपण आज आहे पवनार या क्षेत्रामध्ये नूरजहा मँगो रिसर्च फार्म येथे साहेब नमस्कार ठाकूर साहेब आहे एम्प्लॉयमेंट अधिकारी जिल्हा वर्धा त्यांच्या जा कपड्यावर जाऊ नका ते एक सदन आणि उत्कृष्ट कास्तकार पण आहे ठाकूर साहेबाचं हे जे तुम्ही दाखवू शकता इथे हे नूरजहा रिसर्च सेंटर आहे पवनार इथे स्थित आहे आणि ह्या सेंटरवर तुम्हाला भारतातली भार, भारतातीलच नव्हे तर फॉरेनच्या मँगो व्हरायटी सुद्धा मिळणार आहे आपण सखोल चर्चा करणार आहे ठाकूर साहेब नमस्कार आपण थोडस आपल्या ज्या रिसर्च सेंटरवर आंबे आहे मँगो आहे यांच्या कोणकोणत्या व्हेरायटी आहे तुम्ही तुमचं काम कशा पद्धतीने करता ऍक्च्युअली सर माझ्याकडे इंडियाच्या जितक्या व्हेरायटी ऍक्च्युअली जगामध्ये साडेतीन हजार व्हेरायटी आहे आणि भारतामध्ये अडीच हजार व्हरायटी व्हेरायटीज आहे मँगोच्या त्यामध्ये जे ब्रँडेड ब्रँडेड व्हेरायटी आहे निअर अबाउट एक हजार व्हरायटी आहे mm. मी माझ्याकडून मागील दहा वर्षापासून पूर्ण ट्राय करतो आहे की जगातल्या प्रत्येक कोपऱ्यातला ब्रँडेड आंबा म्हणजे जे सर्वात सुंदर उत्कृष्ट आंबा आहे mm. ते भारतातील लोकांना ते चकून चखण्यासाठी मी अवेलेबल करण्यासाठी प्रयत्न करतो आहे आणि आता माझ्याकडे जे आंबा आहे जसं आपल्या भारतामध्ये जे हापूस नावाचा जे आंबा रत्नागिरी किंवा देवगडला होतो त्याला जे ब्रँड मिळालेला आहे जी आय मिळालेला आहे आणि त्याला एक डझनच्या भावना त्याला विकला जातो एक उत्कृष्ट आंबा जगातील जगातील टॉपमोस्ट आंब्यामध्ये मोजला जातो तशाच प्रकारे थायलंडचा एक आंबा आहे त्याचं नाव नामडॉक माई आहे तर हा नामडॉक माई जे आंबाचं झाड आहे याला बघा हे जे फ्लॉवरिंग आलेलं आहे याचा लांब आंबा होतो आणि थायलंड लोक जे लांब आंबा जास्त पसंत करतात बरोबर आहे आपल्याकडे गोल आंबा पसंत करतात पण तिकडे लांब आंबा पसंत करतात साहेब तुमच्याकडनं मी हे जे आरपीएस जे मेडिसिन होता ते मी यामध्ये मला वाटते नोव्हेंबर एंडिंग मध्ये याला मी टाकलेला तुम्ही वापर येस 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 तर मला या संदर्भात इतकं बार येणार आणि माझं झाड झुकेल आणि आंबा लागल्यानंतर पुन्हा फांद्या तुटेल अशा प्रकारे वाटत आहे पण मला असं अपेक्षा केली नव्हती की इतका बार या झाडाला येणार फक्त मी ट्राय म्हणून तुमचा एकच वापरलेला आहे एका झाडावर की कारण की झाड थायलंडचा आणि महाग असतं साडे चार हजाराचा एक झाड मिळतो कदाचित मला माहित नाही अनुभव तुमच्या औषधीचा मी जास्त याला मग एका झाडावर प्रयोग केला तर अशा प्रकारे रिझल्ट दिसलेला आहे आता यानंतर मी पूर्ण झाडावर प्रयोग करणार आहोत आणि पुढच्या वर्षी माझ्या पूर्ण बगीचा जे आहे हे मी सगळ्यांनाच रिकमेंडेशन प्रोडक्ट आहे तो तोच वापरा कारण की याला खूप अशा प्रकारचा फ्लावर आलेला आहे की तुमचे ब्रांचेस पण खाली आलेले आहे म्हणजे ते सांभाळत नाही एवढं फ्लॉवरिंग आलेलं आहे हे सगळं तुमच्या मेडिसिनचं कामाला आहे मी फक्त मजाक मजाक मध्येच तुमचं युज केलं परंतु इतका चांगला रिझल्ट येईल हे ये मला माहित नव्हतं पण खरंच आता मला खात्री पटली आहे की तुमचं खरंच मेडिसिन जे तुम्ही सांगता ना ते हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे सर बरोबर आहे ठाकूर साहेबाचं ऍक्च्युली सा, रिसर्च सेंटर आहे आणि इथे असणारे आंबे हे फॉरेनचे आहे हे एक एक झाड कमीत कमी दहा दहा हजार पंधरा पंधरा हजाराचं आहे ज्यावेळेस मी त्यांना आर पी एस छात्तरबद्दल सांगितलं ते शासंक होते आणि साहजिकच आहे एवढी मोठी व्हेरायटी आणि एवढं मोठं फॉरेनचं झाड कुठल्याही वेगळ्या कंपनीचं औषध टाकून ते मरू नये किंवा त्याला अपेक्षित रिझल्ट यावा या संदर्भात ते शासंक होते पण मी त्यांना विश्वासात घेतलं धन्वंतरीच्या प्रोडक्ट संदर्भात आरपीएस संदर्भात त्यांना डिटेल सांगितलं तर त्यांनी मग मला प्रॉमिस केलं की मी ठीक आहे माझं रिसर्च सेंटरमध्ये एक झाड निवडतो आणि त्या एकाच झाडाला तुमचा आरपीएस छात्कर देतो आज तुम्ही रिझल्ट पाहू शकता अत्यंत झाड झुकलेलं आहे एवढं फ्लॉवरिंग झालेलं आहे आपल्या धन्वंतरी चरपीएस छात्कर आहे त्याची मित्रांनो हे सगळी कमाल आहे धन्वंतरी प्रोडक्ट दी बेस्ट आहे स्ट्रॉबेरी धन्यवाद ठाकूर साहेब तुम्ही समाधानी आहात यस यस धन्वंत बेस्ट आहे धन्वंत ऑर्गॅनिक आहे पद्धतीचे घटक द्रव्य आहे जे झाडाला किंवा पिकाला अत्यंत आवश्यक आहे ते वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी बिलकुल वापरले पाहिजे धन्यवाद सर तुम्ही वेळ दिला थँक्यू व्हेरी मच